आपण संगीत खुर्ची खेळतो आहे की नाही? आज आपण वेगळ्या पद्धतीनं संगीत खुर्ची खेळणार आहे. इथं तुम्हाला संख्येच्या स्थानिक किमतीचं घर लावलेली आहे की नाही? वाचा बरं.
दशक, शतक, दशक, हजार.
आहे की नाही? आणि त्याच्या पाठीमागे ही मुलं जी उभं राहिली आहेत त्यांच्या हातामध्ये काय आहे? कार्ड आहे, है की नाही? आता म्युझिक सुरू झालं की ते पळतील, हा? आणि ते बसल्यानंतर म्युझिक बंद झालं की ते बसतील आणि बसल्यानंतर तयार होणारी संख्या तुम्ही मला सांगायची. जी संख्या तयार होईल ती तुम्ही लिहायची आणि अंकामध्ये लिहायची आणि पुन्हा अक्षरामध्ये बी लिहायची. लक्षात आला खेळ? सुरू.
둥글게 둥글게 빙글빙글 돌아가며 춤을 춥시다. 북벽을 치면서.
कुठली संख्या तयार झाली बघा बरं. लिहा 4619.
4619.
4619, आहे की नाही? 4619. मुलं किती रे तिथं?
5.
5. मग संख्या किती अंकी तयार झाली? मग हा शून्य घ्यायचा नाही. डाव्या बाजूचा जो शून्य असतो त्याला काही किंमत नसते. लक्षात आलं का? म्हणून तो लिहायचा नाही. 4601. अक्षरी लिहा. 4600. आता ही जी संख्या आहे ती सम आहे का विषम आहे? 4619 का म्हणून विषम आहे? एकक स्थानी किती आहे? 9 आहे म्हणून, आहे की नाही? आता पहा, यामध्ये या 6ची स्थानिक किंमत किती रे?
सहाची स्थानिक किंमत किती आहे? एकची स्थानिक किंमत किती आहे? नऊची स्थानिक किंमत किती आहे? चारची स्थानिक किंमत किती आहे? आणि दश हजारच्या जागेवर कोण आहे? त्याची स्थानिक किंमत किती आहे? मोठ्यानं सांगा. Very good. लक्षात आलं? पुन्हा आता बघूया आपण. हा, उभे राहता. म्युझिक पुन्हा चालू होईल. आता वेगवेगळ्या खुर्च्यावर बसायचं तुम्ही. आता बसलेल्या खुर्चीवर तुम्ही
노래를 부르며 랄라랄라 즐겁게 춤추자. 링가링가링가 링가링가링.
बस की. आता कोणती संख्या तयार झाली बघा. 96,400 या 96,401. अक्षरी लिहा. 96,401. 96,401. ही संख्या सम आहे का विषम आहे? हा? का म्हणून विषम आहे? एकक स्थानी किती आहेत? आता मला सांगा, त्या 9ची स्थानिक किंमत किती रे? 90,000. याचं स्थान कोणतं आहे? 6ची स्थानिक किंमत किती? 6,000. याचं स्थान कोणतं आहे? 4ची स्थानिक किंमत किती कोणती? 0ची स्थानिक किंमत आणि शेवट कुठला अंक आहे रे? त्याची स्थानिक किंमत किती आणि त्याची दर्शनी किंमत किती? याची दर्शनी किंमत किती? शतक स्थानी जो 4 आहे त्याची दर्शनी किंमत किती? हजार स्थानी 6 आहे, त्या 6ची दर्शनी किंमत किती? आणि दशांश स्थानी कोण आहे? 9, त्याची दर्शनी किंमत किती? Very good.
सुरू पुन्हा. कर बाबा. वा, कोणती संख्या झाली तयार?